नमस्कार, आज आपण टिक्केवाडी या धनगरी पांढर म्हणून नावाजल्या जाणाऱ्या गावात गुळ काढण्याची प्रथा पिढ्यानपिढ्या कशी सुरू आहे हे पाहणार आहोत. या प्रथेमध्ये गावकरी चक्क आपली घरदारे सोडून शेतशिवारात राहण्यासाठी जातात. ही गेलेली आपण पाहतच आहोत. शेतशिवारात जी पालं उभारली जातात त्याला ही मंडळी गुळा असं म्हणतात. धनगरांच्या मुक्त जीवनशैलीचा अवलंब करून निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने रोगराईपासून आपण मुक्त होतो, अशी ही इथली पारंपरिक कल्पना आजही जपली जाते. आणि सांगायचं तर या गावामध्ये या निमित्तानं एकजूट, आरोग्य टिकण्यास मदत होते. आता इथे आपण पाहतच आहोत, गर्द हिरवाईच्या कुशीत वसलेलं हे ग्रामदैवत भुजाई. या देवीवरती यांची नितांत श्रद्धा आहे आणि ग्रामस्थ या देवीला कौल लावून अगदी तीन वर्षानं हे गुळं बाहेर काढतात. कुणीही घरादारामध्ये राहत नाही, सर्वांनी निसर्गाच्या सानिध्यात राहायचे ही इथली प्रथा आहे. अगदी धनगरांच्या भटकंतीप्रमाणे आरोग्य कमवायचं, शुद्ध हवेत राहायचं, पशुपक्ष्यांची या लेकरांना ओळख करून द्यायची, वनौषधींची ओळख करून घ्यायची, या निमित्तानं ही प्रथा आजही इथं जोपासली जाते. आता इथं तुम्ही पाहतच आहात, या प्रथेच्या निमित्ताने सर्वजण एकत्र कशी राहिलेली आहेत. आपापसात वाद नाही, जातीपातीची बंधने नाहीत. याशिवाय इथं वेगवेगळे कलागुण सादर होत असतात. त्या कलागुणातून सर्वजण, मग ती मंडळी सुशिक्षित असो, शेतकरी असो, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी एकजुटीने इथे समाविष्ट होत असतात. पै पाहुण्यांची रेलचेल असते आणि गुण्यागोविंदाने ही सर्व मंडळी निसर्गाचा आस्वाद घेतात आणि आनंदात राहतात. अशी ही गुळं काढण्याची प्रथा आजही या टिक्केवाडी गावामध्ये जोपासली जाते.